पंढरपूरची वारी दरवर्षी न चुकता करावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. काही जण संसाराच्या व्यापातून वेळ काढून ते जमवून आणतात, मात्र काहींना ते शक्य होत नाही. म्हणूनच लवकरच छोट्या पडद्यावर माऊली महाराष्ट्राची हा खास कार्यक्रम आपल्या सर्वांचे लाडके आदेश बांदेकर घेऊन येणार आहेत. त्यामुळे घर बसल्या आपल्याला पंढरपूरची वारी अनुभवता येणार आहे. या अनोख्या कार्यक्रमाविषयी सांगताना आदेश बांदेकर म्हणाले, भेटी लागी जीवा लागेसी आस, अशी काहीशी माझी भावना आहे. याआधी वारीत सहभागी झालोय, पण पहिल्यांदा आळंदी ते पंढरपूर अशी संपूर्ण वारी करण्याचा योग मला स्टार प्रवाह वाहिनीने जुळवून आणला. लक्ष मालिकेमुळे निर्माते होण्याची संधी स्टार प्रवाह वाहिनीने दिली आणि आता नव्याने या कार्यक्रमाच्या माध्यमातून वारीची अनुभूती घर बसल्या प्रेक्षकांना देण्याची जबाबदारी मला सोपवली आहे. संतांची शिकवण, वारकऱ्यांचा अनुभव, भक्तीचं रूप आणि संपूर्ण महाराष्ट्रात होणारे भक्तिमय उत्साह माऊली महाराष्ट्राची या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. हाती घेतलेले हे कार्य सुफळ संपूर्ण व्हावं हेच पंढरपूरच्या चरणी मागणं आहे, अशी भावना आदेश बांदेकर यांनी व्यक्त केली. माऊली महाराष्ट्राची हा कार्यक्रम महाराष्ट्रातील महाधार्मिक संस्कृती, संत परंपरेची विशेषता पंढरपूरची वारी, भावनिक आणि सांस्कृतिक प्रवास उलगडत जाणार आहे. प्रत्येक भागात वारीचा एक एक पैलू समोर येईल. वारकऱ्यांच्या दिंडी, पायी चालण्यामागची भक्तीचं तत्त्वज्ञान, महिला वारकऱ्यांची भूमिका, विद्यार्थी आणि तरुणांचा सहभाग, पालखी, बैलरथ, भक्तिरिंगण, पर्यावरणपूर्वक वारी, अन्नपूर्णा वारी, कर्तव्यवारी, सेवावारी, वारीतले पुंडलिक, वारीतले लक्ष्मीनारायण, बंधुभेट हा संपूर्ण अनुभव माऊली महाराष्ट्राची या कार्यक्रमाच्या माध्यमातून उलगडत जाणार आहे. आदेश बांदेकरसोबत स्टार प्रवाह वाहिनीच्या माध्यमातून घरी बसलेल्या प्रत्येकाला आपण वारीत आहोत आणि वारीत चालण्याचा अनुभव घेत आहोत, आपल्याच घरी पंढरीची वारी आली आहे याची अनुभूती नक्कीच होणार आहे. तेव्हा तेवीस जूनपासून हा कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजता आपल्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.